हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे फोटोशूट करून घ्यायला आलं तर इकडं लाडकी बहीण योजना निघतलंय ना, त्याच्यासाठी कॉपी पाहिजे होतं, फोटोचं कॉपी, म्हणून इकडं फोटो काढून घ्यायला आलंय. म्हणजे फोटो काढून घ्यायला आलंय बघा फोटो स्टुडिओ. श्री आणि मी, श्रीचे पप्पा. आता श्री उभारला इथं. फोटो स्टुडिओ आहे. तर ते लाडकी बहीण योजना निघतलंय ना, त्यासाठी फोटो पाहिजे होता आणि श्रीला पण शाळेमध्ये फोटो पाहिजे होतं. तिथं म्हणजे ओळख, शाळेमध्ये आई वडिलांचं ओळख पाहिजे होतं, म्हणून फोटो काढून घ्यायला आलं इकडं. मस्तपैकी कॉपी काढलाय. तर चला, बाय, टेक केअर. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.